मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याविषयी आत्ताच 10 मिनिटांपूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना खूप मोठी आनंदाची बातमी त्यांनी दिलेली आहे आणि ती म्हणजे आता लाडक्या बहिणींना उद्या सकाळी 7 वाजता म्हणजेच 1 मार्च शनिवारी सकाळी 7 वाजता लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. होय मित्रांनो, उद्या सकाळी 7 वाजता लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. याबाबत सगळ्यात मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, उद्या शनिवार आहे, बँका देखील या ठिकाणी सुरू असणार आहेत, परंतु परवा रविवार असल्यामुळे बँकांना सुट्टी असणार आहे. तरी देखील या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. होय मित्रांनो, उद्या शनिवार आणि परवा रविवार हे 2 दिवस या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत ते फक्त या 5 बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्या महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. कारण की या ठिकाणी सर्वच बँकांमध्ये सुट्टीच्या दिवशी पैसे जमा होत नाहीत. काही बँकांमध्ये सुट्टीच्या दिवशी पैसे जमा होण्यासाठी खूप मोठी अडचण येत असते. त्यामुळे फक्त या 5 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर मात्र तुम्हाला उद्या आणि परवा 100% या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, सगळ्यात मोठी खुशखबर या ठिकाणी राज्य सरकारने दिलेली आहे, लाडक्या बहिणींना दिलेली आहे. खूप दिवसांपासून लाडक्या बहिणी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याच्या पैशांची वाट पाहत होते आणि फायनली आता उद्या या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, लाडक्या बहिणींना सुरुवातीला फक्त या 5 बँकांमध्येच लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैसे सरकारकडून जमा केले जाणार आहेत. अनेक बहिणींना असे वाटत होते की 8व्या हप्त्याचे पैसे या महिन्यामध्ये मिळतील किंवा नाही, परंतु सरकारने आचार्याचा धक्का देत उद्याच लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये खूप मोठे आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि फायनली आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती उद्या 1500 रुपये जमा होणार आहेत. पण सर्वच बँकांमध्ये हे पैसे जमा होणार नाहीत, कारण की या ठिकाणी सुरुवातीला फक्त या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. सर्वच बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ शकणार नाहीत, कारण उद्या शनिवार आहे आणि परवा रविवार सुट्टीचा दिवस, त्यामुळे केवळ या 5 बँकांमध्येच उद्या आणि परवा लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. उर्वरित बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील पैसे जमा होणार आहेत, परंतु त्यांच्या बँक खात्यावरती सोमवारपासून पैसे हे येण्यास सुरुवात होईल. उद्या आणि परवा काही ठराविक बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांचे बँक खाते या 5 बँकांमध्ये असेल अशाच बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे उद्या आणि परवा जमा होणार आहेत, कारण की उद्या शनिवार आहे आणि परवा रविवार सुट्टी असल्या कारणाने या ठिकाणी काही बँकांमध्ये पैसे जमा होण्यासाठी अडथळा निर्माण होत असतो. आता या 5 बँका नेमक्या कोणत्या आहेत तर त्यांची यादी देखील या ठिकाणी सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमचे खाते या 5 बँकांमध्ये असेल आणि तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळाले नाहीत तर तुमचे नाव या ठिकाणी अपात्रतेच्या यादीत देखील येऊ शकते, कारण की आता या ठिकाणी शासनाकडून पडताळणी देखील सुरू झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याचशा महिलांचा लाभ देखील बंद झालेला आहे. आणि जर तुम्हाला उद्या पैसे आले नाही तर तुम्ही या ठिकाणी अपात्रतेच्या यादीत तर आले नाहीत ना, हे नक्की चेक करून तपासा.
कारण की सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक महिलांना या ठिकाणी अपात्र देखील केलेले आहे. अगोदर जवळपास 5 लाख महिलांना या ठिकाणी योजनेतून बाहेर काढण्यात आले होते, कारण की त्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या होत्या. आणि आता पुन्हा या ठिकाणी नवीन नियम लावण्यात आले आहेत आणि त्यानुसार सुद्धा अजून 9 लाख महिला या योजनेतून वगळण्यात येणार आहेत, कारण की त्या महिला देखील या योजनेमध्ये बसत नाहीत, त्या देखील या योजनेमध्ये अपात्र आहेत. म्हणजेच आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी बरीचशी कमी होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना मागचे हप्ते आले होते त्या या योजनेसाठी पात्र होत्या, त्या पुढील हप्त्यासाठी या ठिकाणी अपात्र देखील होऊ शकतात, कारण की पडताळणी अजून संपलेली नाहीये. या ठिकाणी अपात्र महिलांची पडताळणी करणे हे सुरूच आहे. जर तुमचे उत्पन्न या ठिकाणी 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल, म्हणजे वार्षिक 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल, तर या ठिकाणी तुम्ही देखील या योजनेमध्ये अपात्र ठरू शकता. तसेच जर तुम्ही शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेत असाल तरी देखील तुम्ही या योजनेमध्ये अपात्र ठरू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे या ठिकाणी किंवा तुमच्या कुटुंबामध्ये जर चारचाकी वाहन असेल तरी देखील या योजनेमध्ये तुम्ही अपात्र ठरू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही अशा कुटुंबातून असाल की तुमच्या कुटुंबात एखादी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत आहे तर तरी देखील या ठिकाणी तुम्ही या योजनेमध्ये अपात्र ठरू शकता. अशा जेवढ्या पण महिला या योजनेमध्ये असतील त्यांचे नाव या योजनेतून कमी केले जाणार आहे, त्यांना पुढचा हप्ता हा मिळणार नाहीये. म्हणजेच इथून पुढे तुम्हाला कोणतेही हप्ते मिळणार नाहीत. म्हणून उद्या जर तुमचे या 5 बँकांपैकी खाते असेल आणि 8वा हप्ता तुमच्या खात्यावर जमा झाला तर तो लगेच काढून घ्या. आणि जर तुम्हाला या 5 बँकांमध्ये खाते असून देखील पैसे आले नाहीत तर समजून जा की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र झालेले आहात. परंतु या ठिकाणी जेवढ्या पण महिलांनी अपात्र असून देखील लाभ घेतलेला आहे त्यांना अगोदर लाभ मिळालेला आहे, त्यांच्याकडून तो लाभ या ठिकाणी परत घेतला जाणार नाहीये. त्यांच्याकडे आधी मिळालेले या योजनेअंतर्गत जे काही पैसे आहेत ते त्यांच्याचकडे राहणार आहेत, त्यांच्याकडून पैसे सरकार वापस घेणार नाहीये. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी उद्या शनिवार आहे, बँकासुद्धा या ठिकाणी सुरू आहेत आणि उद्याच या ठिकाणी 5 बँकांमध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. जर तुम्ही पात्र असाल आणि जर या 5 बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर उद्या तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळणार आहेत. पण जर समजा तुम्हाला उद्या या 5 बँकांमध्ये खाते असून देखील 1500 रुपये मिळाले नाहीत तर निश्चितच या ठिकाणी तुम्ही अपात्र असू शकता किंवा इतर योजनांचा लाभ अगोदरच तुम्ही या ठिकाणी घेत असाल म्हणून तुम्हाला या ठिकाणी पैसे आले नसतील किंवा मग तुमचे बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक नसेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तर अशा वेळी देखील तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळू शकणार नाही. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेत असाल तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला असेल आणि या योजनेचा लाभ जरी घेतला असेल, आतापर्यंत तुम्हाला लाभ मिळाला असेल, परंतु यापुढे तुम्हाला मात्र या योजनेचा लाभ हा मिळणार नाहीये. या योजनेसाठी तुम्ही अपात्र ठरणार आहात, कारण की आधीच तुम्ही दुसऱ्या एका सरकारी योजनेचा लाभ घेत आहात, त्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार नाही.
महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिला व बालविकास विभागाने पडताळणी सुरू केलेली आहे. तेव्हा अपात्र ठरणाऱ्या महिलांना जरी तुमचे बँक खाते या 5 बँकांमध्ये असेल तरी देखील तुम्हाला उद्या पैसे येणार नाहीत. आता आपण जाणून घेऊया की अशा कोणत्या 5 बँका आहेत की ज्यांच्यामध्ये उद्या लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिली जी काही बँक आहे ती बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र ही एक सरकारी बँक आहे. या बँकेमध्ये जरी सुट्टी असली तरी देखील पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचणही येत नाही. त्यामुळे या बँकेमध्ये जेवढ्या पण महिलांचे खाते असेल अशा महिलांच्या बँक खात्यावरती उद्या देखील पैसे लाडकी बहीण योजनेचे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी जी काही बँक आहे मित्रांनो ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया देखील भारतातील सगळ्यात मोठी अशी बँक आहे. या बँकेमध्ये देखील सुट्टी असली किंवा नसली तरी देखील कुठल्याही प्रकारचे पैसे जमा होण्यासाठी काहीही अडचण येत नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी काढण्यासाठी अडचणही येत असते, म्हणजे सुट्टीच्या दिवशी तुम्ही पैसे काढू शकत नाही, परंतु बाहेर कुठेही तुम्ही UPI माध्यमातून पैसे काढू शकता. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाहीये. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती बँक म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. ही बँक देखील गव्हर्नमेंट बँक आहे, सरकारी बँक आहे. या बँकेत देखील खाते असेल तरी देखील तुम्हाला कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अडचण ही येणार नाही. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती म्हणजे bank of India. Bank of इंडियामध्ये देखील ज्या महिलांचे खाते आहे त्यांना देखील या ठिकाणी उद्या पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाही. त्याच्यानंतर पुढची जी काही बँक आहे मित्रांनो ती म्हणजे post payment bank. Post payment बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपले खाते हे ओपन केलेले आहे आणि या बँकेला आपले आधार कार्ड देखील लिंक केलेले आहे. अशा बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाहीये. त्याचप्रमाणे अजूनही बऱ्याचशा अशा बँका आहेत मित्रांनो ज्या गव्हर्नमेंट बँका आहेत त्या बँकांमध्ये देखील सुट्टीच्या दिवशी देखील पैसे जमा होत असतात. या 5 बँकांव्यतिरिक्त देखील इतर सरकारी बँका ज्या काही असतात त्यांच्यामध्ये महिलांचे खाते असेल त्या बँकांमध्ये देखील पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी महिलांना येणार नाहीये.